जिमुतीचे बिंदू किती ते एक वेळा होय गण गणपत गणती. निराळे पायी विरती परी तुझी स्थिती अगमेया. होईल पृथ्वीचे वजन गणवेल सिंधूचे जीवन अवनीवरी किती तृण मोजवेल गणिता ते. आंबर आहे किती,
ते ठेव माईक बरं ठेव.
अरे आंबर आहे किती तेही गणवेल मापती. परी तुझे गुण निश्चिती न वर्णवती कोणाते. आसो आता
असे होऊन भगवंताचे दहा अवतार झालेले आहेत. काय कारणानं काय कारणानं, कारण ज्यावेळेस मोठं कारण आलं देशावर जगावर त्यावेळेस भगवंताला अवतार घ्यावा लागला. मग छोटे मोठे असे काही थोडे बहुत असतं नंतर दारू पिणारे लई झाले तर एखादे चांगला माणूस येईल त्यावेळेला हे करेल असं होईल. पण ज्यावेळेस कोणालाच आवरणा गेला, काहीच आवरणा गेला, मग ज्यावेळेस सगळे त्याच गोष्टी, आता आजकाल तर दारू पिण्याला कोणी बी त्याला काही हे मानत नाही, थोडं केलं तर काय. मग त्यावेळेस भगवंताला अवतार, ज्यावेळेस पाप वाढलं म्हणून ते अभंग आहे, पापी जे अभक्त दैत्य जे मातले.
धरणीवरी झाले ओझे त्याचे.
मग असं झाल्यावर हे पृथ्वीला सहन होत नाही पाप. मग ज्यावेळेस सहन नाही झालं मग त्यावेळेस पृथ्वी काय केली, गायचं रूप घेतलं आणि गायचं रूप घेऊन ब्रह्मदेवाकडे गेली, देवाकडे गेली. म्हणजे आता माझ्यानं सहन होऊ शकत नाही, कारण आता एकही पुण्याची गोष्ट हे माझ्या पृथ्वीवर राहिलंच नाही, माझ्याजवळ राहिलंच नाही. सगळेच पापालाच पुण्य पापालाच पुण्य म्हणणारे निघाले. म्हणून त्याच्यासाठी आता मला सहन होत नाही, मला हे होत नाही, म्हणून ती गाय रडू लागली. पृथ्वी माता गायचे रूप धरली, ब्रह्मदेवापाशी गेली, ब्रह्मदेवापाशी गाय, मग तिच्या डोळ्यात.